प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैरागची विजयी घोडदौड चालूच, लेझीम स्पर्धेतही पटकावला प्रथम क्रमांक. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग, तालुका बार्शी या आश्रमशाळेचा लेझीम स्पर्धेत प्रथम क्रमांक आला. महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत माननीय सहाय्यक संचालक, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, सोलापूर या कार्यालयाच्या वतीने सोलापूर जिल्हा आश्रमशाळा क्रीडा महोत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत उत्तर विभाग लेझीम स्पर्धा प्राथमिक आश्रमशाळा केम, तालुका करमाळा येथे दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाल्या. या स्पर्धेत बार्शी, करमाळा व माढा या तालुक्यातील आश्रमशाळेंनी भाग घेतला होता. या स्पर्धेत प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा वैराग या आश्रमशाळेचा प्रथम क्रमांक आला. या यशस्वी मुलामुलींना आश्रमशाळेतील सहशिक्षक अमोल पोटफोडे, देवीदास जाधव, अनिल दळवे, चंद्रकांत घायतिडक, विजया थोरबोले मॅडम, संगीता भुजंगे, आनंद नवले, हनुमंत पांढरमिशे व किरण शिंगाडे यांचे मार्गदर्शन लाभले. मार्गदर्शक शिक्षकांचे व यशस्वी मुलामुलींचे संस्थेच्या अध्यक्षा, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेखा कोरके, संस्थेचे सचिव डॉक्टर कपिल कोरके, डॉक्टर अमिता कोरके, डॉक्टर शीतल कोरके, सर्जापूरचे माजी सरपंच आनंद कोरके, बापू करंडे, प्राचार्य खंडेराया घोडके व मुख्याध्यापक विकास पाटील यांनी अभिनंदन व कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.